नमस्कार, मी दीपाली बागुल. आपण पाहत आहात V M W news. Laman developers प्रस्तुत तसेच लेक माहेरचा कट्टा आयोजित दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी, नवी मुंबई येथे नारीरत्न गौरव पुरस्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्वाती थोरात, राज्य कर उपायुक्त, जी एस टी विभाग, महाराष्ट्र शासन, नवी मुंबई, तसेच शारदा पोवार, उपजिल्हाधिकारी, मालमत्ता अधिकारी, तसेच डॉक्टर विशाल माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक, विशेष शाखा, नवी मुंबई आणि ममता डिसोजा, ए सी पी हे मान्यवर लाभले होते. या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून विविध क्षेत्रातील आलेले मान्यवर, उदाहरणार्थ सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, साहित्यिक, वैद्यकीय, राजकीय, पत्रकारिता इत्यादी अनेक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या अनेक महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच मान्यवरांनी उपयुक्त मोलाचे मार्गदर्शन देखील केले व प्रत्येक महिलांनी आपल्यामध्ये प्रेरणा जागृत करून फक्त घर न सांभाळता स्वतःचा व कुटुंबाचा त्याचबरोबर समाजाचा देखील विकास करायला हवा असे मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमात थर या मराठी चित्रपटाची टीम उपस्थित होती. तसेच दशमी या चित्रपटाचे कलाकार देखील उपस्थित होते. या ठिकाणी या दोन्ही चित्रपटाचे टीझर दाखवण्यात आले. अनेक महिलांनी उंच भरारी घेऊन आपल्या कार्यात अधिकाधिक यशस्वी व्हावे तसेच आपल्याबरोबर इतर महिलांनाही आपल्या कार्यात सामावून घ्यावे असे मार्गदर्शन लेक माहेरचा कट्टा याच्या संस्थापिका सारिका ढाणे यांनी व्यक्त केले. पत्रकार दिन असल्याकारणाने अनेक पत्रकारांना देखील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सामाजिक संस्थांच्या कार्याची दखल घेत अनेक संस्थांचा देखील सत्कार करण्यात आला. Deepali Bagul, bureau report, V M W news, Vashi, Navi Mumbai.